झालं बाई एकदाच काम हे, कटाळा आलाय काम करू करू. बापरे, काम कणारलंय काम करू करू. ए कितीक दिवस लोकांचे काम करू. घरी बी भाजीला आहे का नाही, तेल नाही भाजीला घरी. घरी जाऊन बी भाजीचा तेलाचा मेळावा लागल. जाऊ दे, पहिले चहा करून पिते. ते आवरून ठेवून देऊ का ते बाईचं? राडा घातला रे बाबा, कोण लावून ठेवले आता या जाळ्या. काय संसार आहे मेला पण हा, कटाळा आला या संसाराचा, वैताग आलाय, वैताग आलाय या संसाराचा. तेल संपलंय, मीठ संपलंय, घरात काळं पाणी नाही चहाच उकळून प्यायला, पोराची शाळेची फी, ते बाप दाद्या पाच पन्नास रुपयाचं काम करते त्याला सर्दी खोकला झाला, कुठून आणा पैसा? किती काम कराव देवा, किती काम करू रे मी. मीच काय, कोणी बी असू दे तू, प्रत्येक जण काम करते, पण हे शरीर बी कवर खा साथ देणार आहे, तू सांग बरं.
हॅलो
हा बोला.
बाळासाहेब कुठे आहे?
हा इकडं बसेल आहे.
येते ना दोन मिनिटं चाळीजवळ.
काय हो, काय काम आहे?
हा ये ना, तुला काम आहे, ये. आल्यावर सांगतो तुला.
काम काच आहे पण?
अरे ये ना.
अरे आलो सांगशील तर खरं.
हा ये लवकर ये. एवढी चाळी आपल्याला साफ करायची.
करू ना, साफ कराय करताच आहे आम्ही का.
किती पैसे घेशील?
घेईन चार पाचशे रुपये.
चार पाचशे रुपये.
हम्म.
अरे पाच पन्नास रुपयाचं काम आहे,
अरे काय राव, तुम्ही गरीब लोकांना असे करीत असते.
मग पन्नास रुपये देऊ राहिलो ना तुला.
अरे पन्नास काय लय झाले का आताच्या काळात?
मग
अरे महागाई काय झाली?
तुला कुठं काय करायचंय, पन्नास रुपयात तुझं काम होऊन जातं.
अरे पन्नास रुपये झाले, पण मला लेकरं बाळ उपाशी मारत आहे दादा मला.
आवर आवर, अजून ते तीन ट्रॅक्टर खत आहे ते पण भरायचंय, त्याचे पण वीस पंचवीस रुपये देणार मी तुला.
अरे मी सगळं काम, अरे काम करणारच आहे मी. मला काम केल्याशिवाय मला जगणंच होत नाही.
मग आवर आवरले नाटकं नको करू, ते काम करून घे पटकन.
पण अरे पण मला शंभर तर देशील का नाही?
एवढे चाळी साफ साफ करून घे तू.
जाऊन दे मर्दी.
नाही नाही, सत साठ रुपये घ्या आता तू.
अरे लेकरा बाळ, अरे गरीबाची लेकरा बाळाची क्यू कर.
अरे माझा ऐक तू, साठ रुपये घे, ते पाहू नंतर आपण.
अरे तू पाटील आहे दादा.
तू पहिले साफ करून घे, ते खत पण आहे, ते तीन ट्रॅक्टर खत आहे, त्याचे पण दहा वीस रुपये मिळून जातील तुला.
हं? हां हां बरं बरं करतो, चाल मग काय करतो आता, पोटा करता काही करायला लागत बाबा.
याचे साठ रुपये देतो तुला. हा
हं?
पोटाकरता काही करावं लागत.
मी काय म्हणतो, हे बाय, ते तिकडे ते तीन ट्रॅक्टर खत पडलंय बाय, ते पण भरायचं आपल्याला अजून.
हं. हां हां. पण आता ये येतं करून तर घेशील का नाही?
हा, मग हे झाल्यावर ते करशील ना?
हां करेन ना.
मग हे करून पटकन ये मग.
हां हां.
हा, चल मी येतो तोपर्यंत.
काय?
तुम्ही तर बोलला की अं, तंबाटीचं उत्पादन चांगलं आलंय, हे तर सडून गेले सगळे.
हो, ते पाऊस झाला ना, जास्त पाऊस झाला प्रमाणापेक्षा.
आणि ही बाकीची राहिलेली
राहिले ते राहिले आता.
आपण अख्खं वावर सडून गेलं की.
मग पाऊसच तितका झाला ना.
काय बोलायचं. आणि म्हणतात चल फिरायला, तुला शेती दाखवतो.
अरे मग आता ते तुला दाखवली पाहा बा, या पावसाळ्याच्या आधी तर आधी येऊन गेलो होतो, सगळं व्यवस्थित होतं, तुला दाखवलं होतं.
हा, फुलं बिलं
आत्ता काय आहे परिस्थिती?
फुलं तर आलीच चांगली, तसं काही नाहीये.
हम्म फुलं फुलं नमस्कार.
नमस्कार सरपंच.
हो नका नका. हां, तुमच्यामुळेच आम्ही सरपंच आहे.
नमस्
हां
हा ना, आम्ही केलं आमचं कर्तव्य केलं, पण तुम्ही नाही केलं कर्तव्य.
म्हणजे
काय? अहो तुम्ही
म्हणजे काय कळलं नाही आम्हाला.
हो का?
आम्हाला सांगितलं हे बा, तुमचं काय दुःख नाही, डॉक्टरकडे गेल्यावर कळेल का काय? तुम्ही घरी बसले न काय करणार आहे?
काय होतं, मी ना सरपंच तुम्हाला पुढे यायला लाजतो. तुम्ही मोठे माणसं, आम्ही गरीब माणसं.
लाजायचे का?
एक मिनिट एक मिनिट, काय त्यांना बोलायचंय?
ऐकून घेऊ ना, थांब ना. काय बोलायचे ते एकदम स्पष्ट बोला, मन मोकळेपणानं बोला, घरचे माणसं आहे.
हा का सरपंच, बायको आणि मी, म्हातारा म्हातारी, किती लोक झाले?
हम्म चार.
आणि आम्हाला चार पोरे,
हा आठ, चार आणि चार आठ.
चार.
आठ, एक भाऊ बिगर लग्नाचा, असे
हम्म
हम्म नऊ.
नऊ माणसे घरात.
हम्म
आणि बरं आम्ही थाई गावचे लोक असून आम्हाला रेशन नाही राहिला, आम्ही झोपडपट्टीवर,
पण तुम्हाला तर त्याचा मोबदला स- व्यवस्थित मिळतोच ना?
काहीच नाही भेटत आम्हाला.
हो, प्रत्येकाला धान्य फुकट आहे ना आता.
हो नाही, मला कार्डच नाही.
मग आता तुम्ही कधी बोलले, आले का
कार्ड नाहीये?
हो नाही ना, ते का नाही नाही, ते माझ्या माझ तुमच्या आधी सरपंच होते, त्यांना माझं डोकं लावलं.
पंचायतीत तुम्ही कधी?
पण तुम्ही तर
हो, पण आमच्या काळात आले का तुम्ही?
तुम्हाला खरं सांगू सरपंच, अं, ज्याला म्हणजे जिला दात आहे तिला चणे नाही, चणे तिला दात नाही, जिला दोन्ही आहे तिला खायला कोणी नाही. ऐकून घ्या आता, तुम्ही तुम्ही का ना तुम्ही माझ्या सोन्याचा घास खाते, पण तुम्हाला खायला कोणी नाही, आम्हाला लेकरं बाळ आहे तर आम्हाला द्यायला कोणी तयार नाही.
आम्ही तर दोघंच राहतो. लागलं तर आपले कोण चार पायल्या गहू घेऊन जा.
रात्री ना तुम्हाला सांगतो, म्हातारी म्हातारा अक्षरशः उपाशी झोपेले.
अरे अरे अरे, आमच्याकडे यायचं ना घरी.
अहो पण मग तुम्ही आमच्याकडे यायचं होतं, सांगायचं होतं ना आम्हाला तरी एकदा तरी.
अहो रोजच्या दुखणे, मी काय म्हणतो, आम्हाला रेशन नाही भेटत, कसं काय ना आम्ही घाटा वगैरे करून खाऊ ना.
रेशनचं मी सांगतो, रेशन दुकानदाराला एक महिन्यात तुम्हाला कुपन काढून देतो मी नवीन.
अहो त्यांना चप्पल फेकून मारली मला, मी तिथे रेशन आणायला गेलो.
कोणता तो ते दुकानदार, त्याचा पाहतो भेट मी.
हा. अहो बाकीचे लोक हे मोठ्या घरातले लोक रेशन घेतात, बाजारात जाऊन विकतात.
असं काही नाहीये, असं खरंच काही नाहीये, सगळ्यांना आपण समांतरच देतो.
नाही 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 बरोबर आहे. नाही नाही नाही, बरोबर आहे. त्यांचं म्हणणं ऐकून घे, खरी परिस्थिती ही तुला नसेल माहिती. आता हे गावात मी एकदा दोनदा चर्चा ऐकली, बरेच लोक धान्य नेऊन बडे लोक जनावरायला घालत्या.
मग तुम्ही सरपंच पदावर आहात ना, मग तुम्ही यांच्यासाठी काही करायला हवं की नको?
अहो लोकांच्या तक्रारी आल्या तर मला करता येईल ना.
अहो मग तुम्ही आता हे तक्रार करतायत.
रेशनवाल्या कोण मी काय करतो, रेशन संपला का ते खाली पडेल राहतं ना, ते पाच रुपये भावाने घेऊन जातो.
हम्म. अरे बापरे, लय वाईट परिस्थिती जगू राहिले मग तुम्ही.
खूप वाईट परिस्थिती आहे तर.
इतक्या दिवसात तुम्हाला आता मी वर्षापासून आहे सरपंच आले असते तर तुम्हाला रेशन बिशन तुम्हाला घरकुल दिलं असतं. हा.
हा, आम्हाला सणवार का ना
बरं मी काय म्हणते,
हम्म.
आम्ही एक एक हरभरा गोळा करून शिमग्याचा सण करतो, गव्हाची एक एक उंडी करून.
अरे रे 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 रे, काय हे?
अहो लय वाईट परिस्थितीत काढीत हो.
आणि आता मागच्या हप्त्यात आहे ना, आमच्या आईना मकाचे कणस दाणे काढून ते दळून भाकरी करून खायला आम्ही. मकाच्या भाकरी होत्या का तरी खायला आम्ही.
आता तुमच्यावरून आम्ही सगळ्या गावाचा सर्वे करतो.
हा
असे गावात किती लोक आहे का त्यांना रेशन नाही आहे, त्यांना धान्य मिळत नाही का?
हो
असे बॉ बॉल बरेचसे लोक असे धान्यापासून वंचित आहे, रेशनपासून. बिचारे गरीब लोक कसे काढीचा त्रास. मग आपण ते काम करू दोघं जण.
करू म्हणजे काय करू? अहो तुम्ही करायला पाहिजे. तर दोन वर्ष झाले तुम्ही या सरपंच पदावर आहातच ना, मग तुम्ही इतकं वर्ष काय केलं? हे गरिबांचे एवढे हालाल होतात ते.
आता यांनी माझ्याकडे आत्ता तक्रार केली.
सरपंच तुम्ही ज्या टायमाला निवडणूक उभी होती ना, तीन तास लाईन उभं राहून तुम्हाला बदनार करेल. तीन तास असं असंच उभं होतो.
मी तुमचे आभार मानतो ना, मी आभार मानतो आणि तुमचं काम करून देतो.
नाही पण हे
मी करतो म्हणजे शंभर टक्के करतो काम.
सर, पण हे जे काय, ए एक मिनिट एक मिनिट आवाज बंद करा.
ए आता असं कर
हे जे काही होत आहे ना हे खूप रॉंग आहे, समजलं ना? हे खूप चुकीचं आहे आणि ह्याच्यातून आपल्याला काहीतरी मार्ग काढणं खूप गरजेचं आहे. बघ, शेतकरी आहे तर आपण आहोत. जर शेतकरी जर मेला ना तर अख्खं जग मरेल. आपण त्यांच्या जीवावर खाते, ते आपल्या जीवावरती नाही खात.
आहे, पण आता हे हे बिचारे आहे ना, आता यांना एक कर, या गरीबाईला आहे ना दोन दोन पायला धान्य आपण आपल्या घरातलं देऊ. गण पन्नास पोते पडेली.
हे बघा दादा, जे काही झालंय ना त्याच्याबद्दल अ, मी सरपंच म्हणून तुमची दिलगिरी मी दिलगिरी व्यक्त करते.
तुम्हाला सांगू का, तुम्हाला तर सांगू का, माझी मंडळी डिलिव्हरी झाली, खायला पोटामध्ये अन्न नव्हतं, तिला दूध नाही आलं, एक पोर मरून गेलं माझा.
हो मग आता तुम्ही असं अशा काही गोष्टी आम्हाला येऊन सांगितल्या ते आम्ही
खूप वाईट झालं, खूप वाईट झालं.
कोणाला सांगायचं गरीबाचं वाली कोणी?
डॉक्टरला सांगितलं असतं.
हा पण आम्ही होतो ना दादा, तुम्ही आमच्याकडे येऊ शकतो, तुम्ही वाड्यावर यायचं होतं ना.
हो तुमचा तो पी ए पी आम्हाला उमऱ्यात येऊन जात नाही.
नाही नाही
कोण कुणाल?
हो उमऱ्यात नाही येऊन जात पी.
काय हो कुणाल एवढा चाबरट आहे का?
नाही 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 त्याला का त्याला लगेच कामावून मी काढितो तुमच्या म्हणल्याप्रमाणे.
एक दिवस म्हणलं मला सरपंचाला भेटाय, म्हणून चालले तो काय कोणत्या काम आहे का मला, म्हण दारू पिऊन आलाय, आम्हाला खायला नाही तर दारू प्यायला कुठून पैसे?
नाही नाही बरोबर आहे.
हा एकूण आम्हाला का
नाही नाही त्याला आहे ना, त्याला आता उ- उद्यापासून कामावर नाही येऊन द्यायचं.
काय हे?
आला ना.
आज यांनी कंप्लेंट केली म्हणजे अशा खूप साऱ्या कंप्लेंट त्या कुणाल बद्दल असणारच ना, की तो असा लोकांशी वागतो ते.
अहो आपण त्याला आता ठेवायचंच नाही.
मग त्याला कशासाठी ठेवलं आपण?
तक्रार आली ना
मॅडम, आमच्या घरो कागद टाकले, तो उंदरानं सगळा तोडलाय. पोरं सोरं आम्ही पावसात लोकांना, ज्यांना बंगले त्यांना तुम्ही घरकुल मंजूर करताय आणि ज्याला घराची गरज आहे त्याचं अर्ज पास होत नाही.
नाही नाही, खूप वाईट परिस्थिती आहे ही. आपण शेतकऱ्याची परिस्थिती बदलणं खूप गरजेचं आहे.
आता असं कर, आपण दोघं जण गावात प्रत्येकाच्या घरी जाऊ, तिची परिस्थिती पाहू, तो सर्वे करू आपणच स्वतः.
हो. हा, आणि यांच्या यांच्याकडे जे धान्य पिकतं ना त्याचा पण आपण त्यांना मो योग्य मोबदला सरकारकडून घेऊन देऊया आपण. ठीक आहे, की जेणेकरून ते थोडं परिस्थितीच्या बाहेर येतील.
हो
हो, धान्य नाही पिकत आम्हाला, शेती आहे, शेती आहे पण भांडवल नाही तिला.
हो, किती लोक, किती वाईट परिस्थितीत जगाचे लोक.
मग आम्ही तुम्हाला भांडवल देऊ तर तुम्ही करू शकता ना शेती? हा, आम्ही योग्य मोबदला तुम्हाला देऊ शकतो.
हो करतो
तुम्हाला आम्ही एखाद्या बँकेचं लोन देऊ काढून, त्याच्यावर तुम्ही तुमचं हे करा, प्रपंच चालवा, शेती.
हा,
सरपंच, तेवढं रेषेचं माझं घरकुलाचं काम करा,
ते
ठीक आहे ठीक आहे,
तुमच्याकडे उपकार होते.
लगेच तुम्हाला आहे ना, हे बा आता आहे ना, तुम्ही थोड्या वेळात या, एक तासात आम्ही एक तासानं घरी जातो.
आपण करूया. हा.
हो
या बा
हम्म.
सरपंच, आमचं घर आहे ना
यांना दोन पायल्या गहू द्यायचे आपल्या घरातलेच.
हा, चला चला
हम्म
बघा हो
चला आपण.
हा,
ताई, जर हा उपकार जर केला घरकुला रेषे चालू केला ना, आम्ही मरेपर्यंत तुमचा उपकार
हा हा.
नाही
विसरणार
अहो दादा, तुम्ही हात नका जोडू, हात नका जोडू.
नाही नाही नाही,
चला घरी चला. आ- आ- आम्ही तुम्हाला योग्य ती मदत करू, चला.
हा चला.
कोण राहतं या अशा घरामध्ये?
कोण आहे काय नाही पाहू ना.
हा.
घरी आले गरीबाच्या घरी, अजून काय पाहिजे?
अहो
अहो ताई, तुम्ही हात नका जोडू, ठीक आहे. तुम्ही आहे तर आम्ही आहे, ठीक आहे. तुम्हाला आम्ही योग्य ती प्रकारे मदत करू.
काय मदत करणार आहे सरपंच बाई?
तर मी काय म्हणते, हे पत्रे वगैरे इथे आहेत, ह्याला कौलं वगैरे का नाही लावलेली?
आमची खायची सोय नाही सरपंच बाई, ते कवळं कुठे लावणार आहे? अहो रात रात राबू राबू आमच्या हातापायात जेवण नाही राहिला.
अहो ऐका ना,
बरं असं करा, तुम्ही तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये उद्या या, तुम्हाला घरकुल मंजूर करून देतो.
घर घरकुल
हां, घरकुल मंजूर करून देतो.
घरकुल योजना.
आणि तुम्हाला रेशन मिळतं का?
कशाचं राशन भेटतंय? राशन नाही भेटत मला.
मग तुम्ही खाता काय?
असं आहे का?
काय खाणार आहे? अशीच मोलमजुरी करायची, पाच पन्नास रुपयाचं आणायचं, पाणी पिऊन दिवस काढते बुवा सरपंच बाई मी.
पण तुम्ही पहिले भाज्यांचा व्यवसाय करत होते म्हणून हे एवढे केम.
अहो हे माझं नाही आहे सरपंच बाई, आमचं कशाचं आहे? त्या टमाटे मी एका माणसाचे लावले होते, अं, ते जाळ्या माझ्या दारात ठेवले. आता हातपायच काम नाही करू राहिले, किती कष्ट करणार आहे, किती कष्ट
खूप वाईट परिस्थिती आहे.
नाही नाही, फार अवघड आहे.
करू? हा
आपल्याला काहीतरी करायलाच हवं ह्यांच्यासाठी.
नाही नाही, या गरीब जनतेसाठी काहीतरी करायलाच पाहिजे आपण.
हो.
पहा बापा, आता तुम्हाला काय निघत असेल तर करा आमच्यासाठी काही.
अहो बऱ्याच लोकांना रेशन नाही, आपण चौकशी केली तर. हां,
आणि हे काय घर घरकुल योजना देखील त्यांना नाही, ते कसे राहत असतील?
तुम्ही आत्तापर्यंत ग्रामपंचायतमध्ये गेले नाही का कधी?
एखादे साप वगैरे.
अहो साहेब, सरपंच साहेब, मी दरवर्षाला मत सॉरी दरवर्षाला मी मतदान करते, कोणता हक्क नाही करत मी.
आले नाही? मतदान नाही, घरकुल घर नाही आहे मला, अशी तक्रार केली नाही का तुम्ही कधी?
कशाच तक्रार गिक्रार टाइमच नाही.
बरं एक मिनिट. अ, प्रधानमंत्री आवास योजना आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पिठाची च- चक्की मिळते, तुम्हाला पिठाची गिरणी मिळते किंवा तुम्हाला शिवण क्लाससाठी किंवा तुम्हाला अ, शिलाई मशीन मिळते. ते तुम्हाला तसं काही भेटलं नाही का?
नाही, या पोटाच्या आगीनं तिकडे पाहायला लक्षच कुठे मॅडम.
मला एक सांगा, मग ते कुणाला आपण कशासाठी ठेवलंय? हा,
त्याला लगेच कामावून काढून टाकू आपण.
हे कुणालने ना खूप चुकीचं केलंय, समजलं ना? आपण त्याला सांगितलं होतं की ही योजना प्रत्येक घरामध्ये आपल्याला द्यायची आहे.
तो जो आहे ना, हे गरीब लोक आपल्या जनतेचे म्हणजे जनतेला आपल्या समोर आणीतच नाही असा.
सर
हे बघा ताई,
हम्म.
हं.
अ, तुम्ही काहीच काळजी करू नका. आ- आ- आपण आहे ना हे तुमचं घर, हे पत्रे वगैरे आपण सगळं व्यवस्थित करून देऊया.
म्हणजे अं, तुम्हाला घर देसाल?
हा हा आम्ही हा आम्ही तुला मदत करू पैशाची, त्याच्यासाठी पत्रे वगैरे सगळं चेंज करूया आपण आणि भिंतीवर नवीनच घर मारू.
नवीन घरकुल देऊ तुम्हाला.
तुमचे लय उपकार होते सरपंच साहेब, लय सरपंच बाई खरंच लय उपकार होते.
नाही नाही, अहो शासनाचा निधी तो, आमचा नाही आहे. आम्ही फक्त करणार, शासनाचा निधी तो.
हो
लय घर गळतंय हो मग बरसातीमध्ये माझे लेकरे ना ह्या एवढ्याशा घरामध्ये असे कोपऱ्यात
नाही नाही
ठीक आहे, तुम्ही रडू नका, रडू नका तुम्ही.
बसतात हो, कोंब कोंबडी जा डाळ्यावानी माझे लेकरे बाळ जाते मी.
नाही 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 काय काय तुम्ही काय काळजी करू नका, आम्ही बरोबर तुमची व्यवस्था करतो.
ठीक आहे, हा तुम्ही काळजी घ्या, आम्ही परत फ- फेरफटका मारू.
हा
हां
हा हा.
चला.
चला,
लय उपकार होतील हा.
हा हा येतो येतो.
चालेल चालेल.
राहू दे आमच्या गरीबावर लक्ष.
तुम्ही आहे ना काय काळजी, उद्या स सकाळी या तुम्ही आपल्या घराकडे या लागलं तर, नंतर तुमचे काय अर्ध भानगडी ते करून घेऊ आपण.
हो हो हो.
चल.
चालेल, ठीक
काय देवच पावलं म्हणायचं पण पुन्हा संसार माझ्यासोबत असं घर होईल, शासन मला घर देईल, देवच पावला म्हणायचा ना. आज मी ना काहीतरी गोडच करते.
हा, केलं ना बाबा.
ते तर तसंच आहे.
अरे तसंच काय ते चिंगळे एका फेकल्यानंतर चांगले चांगले कांदे ते काढले.
अहो ते वेगळे वेगळे करा ना ते.
यार वेगळेच केले ना दादा. हे काय ते अंग ते अंग ते चिंगळे हे अंग ये- वेगळेच क- केले.
कुठे वेगळे करून घ्या ते.
कुणाल, काय चाललंय?
हा का?
काय चाललंय?
काय नाही ते काम सांगितलं त्यांनी.
मला कांदे भरायला दिले ते त्यांनी.
आणि ह्यांचं वय झाले, तू ह्यांना का कामं सांगतोयस?
अहो मग आता
अरे मजुरीशिवाय बाई पर्याय आहे का? मला पाच सहा पोर आहे.
आहे. अहो पाच सहा पोरं
हा,
आणि केवढ्याला काय काम घेतलं होतं?
हे पन्नास रुपयाला दिलं ते.
तीनशे रुपये दिले. तीनशे
तीनशे.
तीनशे रुपये दिले?
हो, खोटं बोलत ये.
खरंय?
तीनशे रुपये दिले.
कुणाल?
हे बा थांब, तुझे लय गुन्हे झाले आतापर्यंत, लय तक्रारी ऐकल्या.
हम्म.
गोरगरीबाईला तो घरापर्यंत येऊन नाही दिलं, ग्रामपंचायतपर्यंत नाही येऊन दिलं. ही शहाणपणा हा सोडून दे तुझा.
आणि आम्ही आहे ना अख्ख्या गावामध्ये सर्वे केला, समज तुझ्याबद्दल आहेत ना असंख्य कंप्लेंट्स आहे, समजलं ना? लोकांनी तक्रार केलेली आहेत आणि आम्ही तुला काय ह्याचा
हा खूप.
अहो मी माझे काम
पगार देतो का? हा, आणि तुझ्याकडे मला ही अपेक्षा मुळीच नव्हती, समजलं ना?
अहो ते कुपन ते आहे ना, ते सुद्धा मिळत नाही आम्हाला.
माझे काम मी बरोबर केले,
मोठ्या लोकांना द्या त्या कुपन आणि आम्हाला गरीबाला कुपन सुद्धा नाही.
दिले ना तुम्हाला.
अहो कवा दिल्या तुम्ही? लबाड्या करत्या तुम्ही पाटील लोक.
ह्या बा आता इथं इथं सुद्धा त्या गरीबाला कुपन नाही का काही नाही.
हा हा?
आणि
अहो माय सहा पोरं कशी जगितोय मलाच माहीत.
हा
आणि तू त्यांना गचल गुचल काय करतो प्रत्येक वेळेला बघत आहे मी, ह्याच्यावरून समजतं तू कसं त्या वर्तणूक करतोस ते.
हा अहो नुसती यांची दादागिरी पाटलांची.
हम्म.
हं
आणि हे एवढे कांदे त्यांना भरायला फक्त तीनशे रुपये?
हं.
अरे दोन दिवसाचं काम आहे ते, तुला लाज नाही वाटत का?
अहो दोन नाही अडीच दिवस झाले तरी वहीना ते.
अहो मॅडम, मी त्यांना भरपूर पैसे देतो.
देतात हे पैसे तुम्हाला?
का ते त्या हो?
अहो देत नाही का?
अहो बोला खोटं नका बोलू मला.
बोला ना, सांगा ना.
हा
ए निघ निघ इथून, निघ तू इथून.
नाही नाही नाही
आणि आजपासून आणि आतापासूनच आमच्याकडे बिलकुल कामाला यायचं नाही, समजलं ना?
नाही नाही यायचं नाही, कामाला नाही यायचं.
झाली चुकी माझ्याकडून मॅडम, आता परत
नाही नाही नाही, जा जा जा.
नाही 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 लय गोरगरिबाच्या तक्रारी ऐकल्या आम्ही.
आता परत नाही होणार. ऐका ना माझं सरपंच, ऐका ना, ऐका. अहो आता परत नाही होणार मॅडम, आता परत नाही होणार, एकदा केली मी चूक.
ते जाऊ दे सरपंच, तुम्ही आम्हाला कोपन तरी देत चला.
हे बघ, आम्ही तुम्हाला
खूप ना देऊ, खूप ना देऊ.
तुम्ही सरपंच कायला झाले, तुम्हाला निवडून काल दिलं?
तुम्ही ये ना,
अहो गरीब अंडे हो, हे प्रेम करा हा, तर तुम्ही मोठे वाशान.
आम्ही तुम्ही आत तुम्ही पंचायतीत आले का?
तुम्ही तिचे मोठाल्याचे धरून राहिले, मोठाल्याच माग पळू राहिले.
त्याच्याकरता आम्ही घरोघर जाऊ राहिलो, प्रत्येकाचा सर्वे करू राहिलो आणि सगळ्यात जास्त तुझ्या तक्रारी आल्या आमच्याकडं.
हा अहो तुम्ही असे बोकेट होते ना, आमचे मुंड्या मोडून खात्या हो.
तुम्ही काहीच काळजी करू नका.
हा
ह्या मुलाला ना नाही
नाही नाही आहे आम्ही आहे ना तुमच्या पाठीशी.
आम्ही आहे काय मेले होते का आमच्या माग?
काय
देती नाही काही देती नाही म्हणते आम्ही देतो देतो, नुसते आज आम्हाला वापरा देऊ देऊच हे करून ठेवलं तुम्ही गरीब लोकांना.
देऊ तुम्हाला
तुम्ही शांत व्हा ना बाबा, तुम्ही शांत व्हा. आम्ही आजपासून सगळी मदत तुम्हाला करू, ठीक आहे? चांगलं घर बांधून देऊ, खाय प्यायला पण चांगलं देऊ. तुम्ही काय आणि हे बघा, हे हे सगळं असं ना मेहनतीचं काम करायची ना काहीच गरज नाहीये. तू निघ ना इथून, निघ.
ते आता आम्ही रोजगार आम्ही जे कामं करेल
हा हा
हा
चालू
हा
हो
तिथे कामाला लावून देऊ तुम्हाला
हो.
अहो एवढं काम के केलं ना आमचं
सरकारी.
अहो हात हात नका जोडू.
सरपंच.
हात नका तोडू, आम्ही हात जोडितो.
हम्म हम्म.
हं,
फक्त या लोकांमुळं ते असं झालं होतं. हा माणूस आहे ना आमच्यापर्यंत माणसं येऊन देत नव्हता.
हं. अहो
आता जाऊ देत ना, जाऊ दे त्याचा विषय, आपण ह्यांच्याबद्दल विचार करूया.
अहो पण गोरगरीब वंचित राहिले ना योजनेपासून.
अहो गरीबाला जर पाठीशी जर घेतलं तर गरीब तुम्हाला लय मोठे करतील, तसे मोठे लोक नाही करणार.
बरोबर आहे. अहो आम्हाला कळतंय, तुम्ही आम्हाला मत दिलं तर आम्ही वरती येतो.
सरपंच हो, तुम्हाला सरपंच करून तुमच्या ठोकतील, पण गरीब इमानदार राहते, मतच देतील.
बरोबर आहे, तेच मला हे म्हणायचं.
ते मोठाले लोक लबाड्या करून जगले, पण तसे गरीबाला लबाड्या नाही करता येत.
मी तो मी तुमचा आभारीच आहे मी असं.
हं.
ठीक आहे, आम्हाला माफ करा.
हां
एवढं एवढं काम करा मा
ठीक आहे.
करतो करतो.
गरीबाचं. माझी बायको वारेले, माझे पाच सहा पोरं, मी एकटा काय करू?
नाही नाही काय काळजी का काय करू नका तुम्ही.
तुम्ही उलटा अनुदान द्या आम्हाला काहीतरी.
बरं बरं ठीक आहे,
<coughs> देऊ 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 तुम्हाला सहकार्य करू.
गरीबाकरता अं, झटपट करा काम, व्यवस्थित करावा दादा.
ठीक आहे, चला आपण निघूया.
चला.
हां हां या
आ, येतो आम्ही. हा आराम करा
हम्म.
हां.
तुम्ही, चला.